हॅलो, काय झालं ग? हा
अ काय कुचके खाऊ राहिली गाडी?
काय माहिती काय झालं तिला, काय माहिती काय झालं.
हा घरातून निघताना पेट्रोल पाहिलं होतं का?
हा घरातून तर पाहिलं होतं, पण आपण मस्त आता सतरा ऐंशी किलोमीटर आलो ना आपण,
हा
पेट्रोलच संपलं वाटतं बघा.
पेट्रोल संपलं
हा मला तेच वाटू राहिले. अरे खोर रे ते वर कर बरं खटके, पेट्रोलच संपलं वाटू राहिलं मला.
का? घरातून निघताना तर पेट्रोल चेक करायचं ना तुम्ही.
अगं केलं होतं तवा तर होतं, आयला काहीच नाही.
एक तर संपलं तर संपलं, एवढ्या जंगलामध्ये संपले पेट्रोल.
सर पुढं
इथे चित म्हणता पाखरू नाही कुणी. हा
जवळपास पेट्रोल पंप पण नसलाय ना.
हा ना.
बरं तू थांब इथं, पाहतो कोणाजवळ भेटलं तर पेट्रोल घेऊन येतो. हा
बरं जा, कोणाच्या गाडीला हात देऊन जा आणि पेट्रोल घेऊन या.
बरं थांबतो का तू इथं?
नाही, मी तुमच्या संग येतो.
हा बरोबर येतो का?
हां.
थांबला असता ना मम्मीला जोडी.
नाही.
बरं याला घेऊन जातो मी.
हा बरं ये लवकर या पण बरं का हो.
हां तू थांब इथं. आता कुठं आहे काय माहिती आता पेट्रोल पंप, पाहतो जाऊन.
हा
चला रो.
लवकर या बरं का हो, मला भ्या वाटत आहे.
हा
इकडं कोणी बोलू चालू लागलं, कोणी दिसा ना माणसं बाई. हा गाडीमध्ये जाऊन बसते, भ्या वाटू राहिले मला इकडं.
चायला नो पार्किंग मध्ये कोणी गाडी लावली? जाऊन पाहते. गाडीत तर कोणी दिसत नाही. ही बाई दिसू राहिली तर झोपेले. ओ बाई, चांगलं गार झोपला होता वाटतं.
हा ना, नेमकं डोकला डुकला लागला होता बाई.
ही काय झोप काढायची जागा आहे का? नो पार्किंग मध्ये गाडी पार्क केली तुम्ही. हा,
नो पार्किंग मध्ये कुठं इकडं नो पार्किंग? आम्हाला तर काय बोर्ड बीड नाही दिसला नो पार्किंगचा.
त्या मंदिरावर तुम्हाला नो पार्किंगचा बोर्ड दिसला नाही का?
कोणत्या?
त्या मंदिरावर, बिरोबा मन प्रसन्न मंदिरावर.
हा हा आहे ना. अहो मॅडम पाहिलंच नाही. अहो मॅडम काय सांगायचा, आम्ही ना आंबरस खायला मामाहेरी गेलो होतो, तिडून निघालो, आता चाललोय घरी. त्याच्यात काय झालं माहिती आहे का, आणि नेमकं आमच्या गाडीचं पेट्रोलच संपलं हो.
मग गाडीचं पेट्रोल संपलं, मग तुम्ही गाडी इथं लावली का?
अहो चालूच होईना ना गाडी साईडला लावायला.
मग पुढं लोटून तिकडं लावायची ना गाडी.
अहो लोटायला एवढं माणसं आहे नाही ना आमच्याकडं.
इथं गाड्यांना ये जायला अडचण होती ना, तिकडं थोडी पुढं सरकून लावून द्यायची ना गाडी.
अहो मॅडम मी चार तासापासून इकडं बसेल आहे, एक सायकल म्हणा एक मोटरसायकल म्हणा काहीच नाही गेलं इडून.
अहो बाई, तुम्हाला काय कळतं का? हा नॅशनल हायवे, तुम्ही गाडीमध्ये मस्त डाराडूर झोपले.
अहो मॅडम ते गेले पेट्रोल आणायला, त्यांची वाट पाहू पाहू थकले आणि इतक्यातच डुकला लागला होता मला.
आता तुम्हाला फाईन भरावं लागेल.
कसली फाईन?
तुम्ही इथं नो पार्किंगवर गाडी पार्क केली ना, म्हणून तुम्हाला आता फाईन भरावं लागेल.
कुठं नो पार्किंग आहे इथं? साईडला तर आहे माझी गाडी.
तिथं समोर दिसत का मंदिरावर नो पार्किंग?
अहो मला दिसत आहे ते, तुम्ही नो पार्किंगचा बोर्ड लावेल, पण माझी गाडी तर रस्त्याच्या साईडलाच आहे ना.
पण हा नॅशनल हायवे ना.
अहो मॅडम इकडं कोणती वाहतूक वाया चालली तुमची?
तुम्ही गाडीमध्ये झोपले, तुम्हाला कसं काय कळालं इथं गाड्या किती आल्या आणि किती नाही?
अहो मॅडम मानावर गेलं पेट्रोल आणायला, ते ज ते आले ना तर मग पे पेट्रोल टाकून मग गाडी चालू करून आम्ही जाणार आहे निघून, आम्हाला काय इथं राहायचंय.
ते मला काय माहिती नाही. तुम्ही इमानदारीने पाचशे रुपये दंड भरा.
अहो मॅडम एवढं पाचशे रुपये दंड काल भरू मी?
तुम्हाला पाचशे रुपये दंड भरावाच लागेल, त्याशिवाय तुमची गाडी इथून निघणार नाही.
अहो मॅडम आम्ही काय जाणून बुजून लावली का गाडी नो पार्किंगमध्ये? पेट्रोल संपले आणि बंद पडली गाडी म्हणून नो पार्किंगमध्ये उभी आहे.
ते नका सांगू, तुम्ही इमानदारीने पाचशे रुपये द्या.
पाचशे रुपये एवढे काल देऊ तुम्हाला पण मी?
तुम्ही पाचशे रुपये दंड भरता का नाही?
माग नाही मॅडम एवढे पाचशे रुपये, आम्ही गरीब आहे.
तुम्ही असं नाही ऐकणार ना, आता मी तुमच्या गाडीचा फोटो काढून घेते.
फोटो काढा गाडी त्या गाडीचा. अहो मॅडम ऐका ना, फोटो काढा गाडी त्या गाडीचा,
ओ बाई सरका, मला फोटो काढून द्या, माझं काम करू द्या.
मग फोटो काढा ना मग गाडी बरोबर.
सरका,
पण फोटो का बरं काढून राहिले हे तर सांगा,
मला ऑनलाईन दंड पडेल पाचशे रुपये.
म्हणून फोटो काढून राहिले का तुम्ही?
तुम्ही फोटो काढून देता का नाही? गाडीच्या बाजूला सरका.
अहो मॅडम अहो ऐका ना, औंदा एवढ्यांदा ऐका ना. हो मॅडम, हो मॅडम ऐका ना. बाई काय करा या मॅडमला.
हो मॅडम ऐका ना, अहो ऐका ना, एवढ्यांदा जाऊ द्या ना.
ए बाई सरक ना बाजूला, तुला काही दुसरे कामधंदे नाही का? काढू दे ना मला फोटो.
हो मॅडम ऐका ना एवढ्यांदा. हो अहो पाचशे रुपये कमवायला आम्हाला चार दिवस लागत आहे. एक तर हातावरचं पोट आहे आमचं, माहिती आहे का? मग नवरा कामाला जातोय, मी कामाला जाते, मग एवढं एवढं पोर आहे ते सुद्धा कामाला लागले.
पण आता जर तुम्ही नियम तोडलाय तुम्हाला आता दंड भरावाच लागणार आहे.
अहो मॅडम मी का नाही म्हणते, पण माग एवढे पैसे नाही ना हो, तुम्ही समजून घ्या ना मॅडम एवढ्यांदा.
तुम्हाला आहे ना दंड भरावाच लागणार आहे कोणत्या परिस्थितीत, सरकारी नियम आहे तो.
हो मॅडम काहीतरी कमी जास्त करा हो, एवढे नका भरायला लावू पैसे. हो माक नाही एवढे पैसे
किती पैसे आहे तुमच्याकडं?
माकडे ना मॅडम, माझे आणि मा हातात दिले होते तेवढे आहे तेवढे देते तुम्हाला. धरा
हे काय देऊ राहिले तुम्ही?
चहा नाश्ता करा तेवढ्यात.
अहो आम्ही काय इथं चहा नाश्त्याचे पैसे वसूल करायला आलोय का?
मग एवढे पैसे कुठं?
तुम्ही नियम तोडला, तुम्हाला पाचशे रुपये दंड भरावाच लागणार आहे, नाहीतर मी गाडी उचलून नेईल ऑफिसमध्ये.
अहो मॅडम एवढ्यांदा जाऊ द्या हो. अहो मॅडम गरीबाचं एवढ्यांदा ऐका हो.
सरकारी नियम आहे, मी काहीच करू नाही शकत.
अहो मॅडम सगळं काही तुमच्याच हातात आहे आता, एवढ्यात घ्या मिटून आता.
नाही, हे पैसे तुम्हाला तसेच राहू द्या. आता आहे ना साहेबाची गाडी येणार आहे इथं राऊंडला, त्यावर तुमची गाडी इथून हटली पाहिजे. जर तुमची गाडी इथंच उभी राहिली तर मी तर फक्त तुमच्याकडून पाचशे रुपये घेत होते, साहेब तुमच्याकडे पाच हजार रुपये घेतील.
एवढं दंड राहतोय?
मग
बरं मॅडम ते ना आता पेट्रोल घेऊन येतच असन, ते जर नाही आले ना तर कोणाला हाताशी धरून आहे ना दोन तीन पोरं ही गाडी ना लुटून त्या साईडला लाविते मी. हां
लवकरात लवकर साईडला गाडी लावा, साहेब येतच असेल आता.
लय उपकार झाले बरं का मॅडम, तुम्ही ऐकलं मावाला.
हो बरं, आता मी चालले.
हे तीस रुपये नको का?
नाही, तुम्हालाच राहू देते, फक्त लवकर गाडी हटवा इथून. आता मी चालले माझ्या ड्युटीला.
ब बरं बरं मॅडम. बाई मॅडम चांगली होती, तिने तरी ऐकलं मावाला. आता इकडं दोन तीन पोरं तरी कुठं पाहू गाडी त्या साईडला लावायला. हे माणूस आहे ना जिडं जातं तिडलंच होऊन जातं, कधी येतं काय माहिती. चला आता दोन तीन पोरं तरी शोधून आणते गाडी लोटायला.